प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात आपण ईशस्तवनाने करतो. श्रीधर साठे यांच्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण खरं तर आप्तेष्ट मित्रवर्य असा हा छान घरगुती पण तरीही थोडासा औपचारिक कार्यक्रम. या कार्यक्रमाची सुरुवात आपण करणार आहोत ईशस्तवनाने. श्रीधर काका यांची नात म्हणजेच साठे घराण्याची सुकन्या साठे, जी माधव संगीत विद्यालयात संगीत शिक्षणाचे धडे घेते आणि मनीषाताई आपटे या त्यांच्या गुरु आहेत. मी तिला विनंती करते की त्यांनी ईशस्तवनाने कार्यक्रमाची सुरुवात करावी.
या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
आम्हालाही आत्ताच हा गुण कळतोय आणि ती उत्तम गाणं शिकते याचा नक्कीच आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आपण त्यांच्या सगळ्या अगदी आप्त परिवारातले आहात. अनेक जण त्यांचे बालपणापासूनचे मित्र आहेत, अनेक जण त्यांचे नातेवाईक आहेत, पण आम्हाला काका म्हणजे मित्रांसारखेच, म्हणजे छान थट्टा मस्करी करत, पण इतकी विद्वत्ता, कोणत्याही विषयावर उत्तम ललित पद्धतीने लेखन करणं आणि त्या लेखनाच्या छंदातनं इतकं जमलेलं साहित्य आणि त्यातनं पुस्तक निर्माण होणं ही खरं तर खूपच आगळी वेगळी गोष्ट आहे. आणि त्या अर्थाने आपण बघितलं तर प्रत्येकाच्या मनामध्ये आता श्रीधर काकांचं एक व्यक्तिमत्व आहे. म्हणजे त्या त्या परिवारातल्या लोकांना जर आपण विचारलं, बँकेतले त्यांचे मित्र असतील तर त्यांना एक श्रीधर साठे वेगळे माहिती आहे. आम्हाला आमच्या परिवारातले म्हणजे जरी ते आमचे सासरे असले तरी सुद्धा, किंवा आमच्या सगळ्या आमच्या भाच्या पुतण्या असले, त्यांचे ते आजोबा असले तरी त्याच्या पलीकडचं एक मैत्र त्यांच्या मनामध्ये आहे, त्याहीपेक्षा खळखळतं तारुण्य त्यांच्या मनामध्ये आहे. हे आपण अनेक वेळा अनुभवलेलं आहे.
त्यांचं सामाजिक कार्य तर सगळ्यांनाच माहिती आहे. ग्रंथालय म्हणजे नुसतं ग्रंथप्रेमी असून चालत नाही, तर अनेक पुस्तकं इतरांना सुद्धा वाचायला मिळाली पाहिजेत यासाठी त्यांनी जे वाचनालय सुरू केलं आणि लायब्ररी सुरू केली, ती आज एका वेगळ्या मोठ्या स्वरूपामध्ये निर्माण झालेली आहे. तिथे अभ्यासिका सुरू केली, म्हणजे विद्यार्थ्यांच्या काय अडचणी असू शकतात असं एक संवेदनशील मन सुद्धा त्यांच्या मनामध्ये होतं. आणि नुसतं ग्रंथालय चालवणं नाही, तर तिथे ज्या विद्यार्थ्यांना शांत जागी बसून अभ्यास करायचा आहे पण घरी तशी व्यवस्था होऊ शकत नाही, अशासाठी त्यांना ग्रंथालयाचा कारण वेळ कमी असतो, उरलेल्या वेळामध्ये ग्रंथालय बंद असतात. पण हे ग्रंथालय असं आहे की तिथे दिवसभर विद्यार्थी शिक्षण घेत असतात, त्यामुळे पुस्तक निवडायला सुद्धा जो माणूस येतो त्याला आवाज करायची परवानगी नाही. त्यांनी पुस्तकाच्या वाचनातनं मनामध्ये काय असेल तो संवाद साधावा अशी त्यांची ख्याती आहे. खूप सामाजिक काम त्यांनी केलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की आपण कार्यक्रमाची जी सुरुवात आहे, एक थोडा हा कार्यक्रम सुरू व्हायला वेळ होतोय, तर मला असं वाटतं विभाताई आपल्याला एक मनोगत वाचून दाखवणार आहे.
हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणाम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपभवे श्रीरमा देवी जुषतां कासोस्मितां हिरण्यप्राकारां मार्द्राञ्जलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवे श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसो धियातो वनस्पतिस्थो वृक्षोत बिल्वः तस्य फलां तपसां तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देवसखः कीर्तिश्च महिना सह प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां निरुणमे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवेश्रं मनसः कां वा कोटिं वाच सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चित्ली तव समे गृहे निच देवी मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्मालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावया आर्द्रां यक्रिणीं मुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषाणहं।
यः शुचिप्रयतो भूत्वा जुयादाज्यमन्वहन् सूक्तं पंचदशर्चं च श्रीकामस्तततं जपेत. पद्मानने पद्म पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्. अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामाक्षि देहि मे. पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले पत्पादपद्मं मयि सन्न्यस्त्वा पुत्र पौत्रधनं धान्यं मत्स्यश्वादिगवेरथं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे. धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्योधनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमस्तु मे. वैनतेय सोमं पिब सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः. न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशुभामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत. सरसी जनिलये सरोजहस्ते धवलकरांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यं. विष्णुपत्नी च मां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं बृहसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यं माविधात शोभमानं मह्यते धान्यं धनं पशुं बहुमित्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः. आता तुम्ही म्हणाल की आता आपण शारदा स्तोत्र माझ्या नातीने म्हटलंय, लक्ष्मी स्तोत्र का म्हटलं आता? तर आता लक्ष्मी स्तोत्र म्हणजे आता पुढचा भाग हा राजेंद्र प्रसाद यांचा सुरू होणार आहे, त्यामुळे मी लक्ष्मी स्तोत्र म्हटलं. आणि दुसरं अतिशय महत्वाचं म्हणजे पद्मश्री आहेत आणि हे सगळं स्तोत्र जे आहे ते पद्मश्रीचंच आहे. तर पद्मश्री वासुदेव तिथे बसलेले आहेत. दुसरी गोष्ट की आसावरी ताईंचं माहेरचं नाव हे पद्मा आहे. त्यानंतर माधव इथे बसलेला आहे, प्राची आहे, उदय बापटने तबला वाजवलाय, रवी आलाय, त्यामुळे सगळीकडे प्रकाश प्रकाश आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये मला माझ्या मित्रांचा खूप सहभाग आहे. माझ्याकडे खरं तर सांगायचं ते हिंदीमध्ये कविता होती मला शाळेमध्ये, नहीं सुरीला स्वर पाया जो तेरा वैभव गाऊं मैं, नहीं पास है मेरे कुछ गुण कैसे तुझे रिझाऊं माँ, ज्ञान नहीं विज्ञान नहीं जो तेरा मान बढ़ाऊं, दुनिया से सब लोगों से जो ऊंचा और चढ़ाऊं, नहीं पास है मेरे कुछ गुण कैसे तुझे रिझाऊं माँ. हे सगळं आपल्या भारत मातेच्याच वर्णनासाठी आपण करतोय. हे सगळं हे जे काम जे आहे ते एकत्वासाठीच करतोय. नुसत्या साठेंच्या परिवाराचं आम्हाला एक एकत्रीकरण करता आलं असतं, गेट टुगेदर करता आलं असतं, पण परिवार हा एकटाच नसतो, तर हा समाज पुरुष आहे. त्या समाज पुरुषाला एकत्र करण्याचं काम आपण करत असतो. वस्तुतः अद्वैत पण साठे इथे आलेला आहे. म्हणजे व्यष्टी आणि समष्टी याचा अद्वैत झालं पाहिजे म्हणून हा सगळा सोहळा एकत्र करण्याचा प्रयत्न केला. मी असं लिहित असायचो काहीतरी, काय नेहमीच लिहित असायचो, पण हे लोकांना दाखवण्यासारखं आहे का हे माझ्या मनात पटत नव्हतं, कधीच खरंच पटत नव्हतं. मी माझ्या त्या निवेदनात म्हटलेलं आहे. पण ह्या कार्यक्रमाला माझ्या तारापूरच्या त्यावेळेला मॉन्टेसरी नव्हती, पण बालवाडीपासूनचे मित्र इथे आलेले आहेत. मी आप्पाकडे श्रीकृष्णाला राहायला आलो चरितार्थ साधनासाठी, श्रीकृष्णामधले लोक आलेले आहेत. मी योगानंदमध्ये आलो, योगानंदमधले लोक आलेले आहेत. मी ज्या एका छोट्या संस्थेचं काम करत होतो, मोरेश्वर सेवा संघ, तिथले माझे मित्र आलेले आहेत. मी एका जनसेवा केंद्राचं काम करायचो थोडासं, त्याचे डॉक्टर धोंड साहेब आलेले आहेत. हल्ली एक सुषमा स्वराज मध्ये थोडा मी त्याच्यामध्ये लडबडतो, त्याचेही लोक आलेले आहेत. हे सगळ्या लोकांच्या पाठिंबामुळे मी इथे उभा आहे. आणि अतिशय महत्वाचं हे सगळं करत असताना या सगळ्या विभूतींचं मला दर्शन झालं. वास्तविक पाहता पद्मश्रीच्या बाजूला मला बसायला मिळावं हे मला भाग्य समजतोय. आणि मी त्यांना सर म्हणतो, पद्मतुली श्री माझ्याकडून आहे. हा सगळा योगायोग असतो. आणि एकूण साठे परिवाराचा सुद्धा माझ्यावर प्रचंड संस्कार आहे. अगदी आईवडिलांपासून मी त्यातले काही लेख तिच्यात लिहिलेले आहेत. व्यासपीठावर खरं तर मला उभं राहून बोलायला माझ्या शाडू सोबती आहेत की त्यावेळेला भूमिती, बीजगणित वेगवेगळे विषय असायचे, काटकोन, त्रिकोण, परीघ, त्याच्यानंतर व्यास. व्यासपीठावर मला बसायची खरी जास्ती वाटते, पण व्यास, त्रिज्या, त्रिज्या आल्यानंतर मला काय फज्जा ओढाचा हे माझे शाडू सोबतीत सांगतील. पण मी आज माझ्या सहवासातल्या मित्रांच्या काय म्हणूया प्रेमामुळे मी इथे बसू शकलो, इथे बोलू शकतोय. मी माझ्या सगळ्या मित्रांचं इथे स्वागत आणि आभार मानतो. वासुदेव कामत यांनी त्याच्यात लिहिलेलं आहे त्याप्रमाणे तू पुस्तक लिही, त्याचं पॅकिंग मी करतो, कारण हल्ली पॅकिंगला खूप महत्व आहे. त्यामुळे मुखपृष्ठ त्यांनी लिहिल्यामुळे तुम्ही मुखपृष्ठावरून तरी पुस्तक बघा नक्की, असं मी तुम्हाला सांगतो, कारण पॅकिंगला खूप महत्व आहे ना. त्यात परत आसावरी त्यांनी पण त्याला प्रस्तावना दिले आणि राजेंद्र प्रकाश यांच्या त्यांनी छान पुस्तक बाइंडिंग करून छापून दिलेलं आहे आपल्याला. आपण कृपया नीट आस्वाद घ्या त्याचा. मी म्हणतो की शब्द सगळ्यांकडे असतात, आपण फक्त हमाल असतो. तसा मी फक्त हमाल आहे. तुमच्याकडूनच मिळालेल्या, समाजातून मिळालेल्या, आपल्या परिवारातून मिळालेल्या सगळ्या शब्दांचं फक्त मी संकलन केलेलं आहे. हे माझं काही नाही आहे. इदम न मम, हे सगळं समाजाचंच आहे. मी एवढं बोलून माझे बडोदे जे आलेले आहेत त्यांचं मी आभार मानतो. लांबून आलेले आहेत पण ते आमच्या कुटुंबातले आहेत. प्रसाद आणि विशेष आभार मानतो. उदय वापट, मी त्याला खरंच म्हटलं तर खांद्यावर खेळवलेला आहे, तो अगदी आयत्या वेळेला तबला वाजवायला आला. हे सगळे केवळ आपुलकीने आलेले आहेत. मी सगळ्या लोकांच्या ऋणातच मी राहायचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
धन्यवाद काका. मला असं वाटतं इतक्या 2 तासाच्या ह्याच्यातनं माझ्याकडनं राहिलेला जो उल्लेख होता त्याचा प्रात्यक्षिक काकांनी दिलं. पाठांतर आणि उत्तम पद्धतीने सादर करणं नाही तर अनेकांना शिकवणं, त्यांनी अनेकांना रुद्र शिकवलेले आहे. योगासनं उत्तम पद्धतीने अजूनही ते स्वतः करतात. आणि तर असं एक छान हा हृदय कार्यक्रम आपल्यासमोर झाला. मी एक विशेष फक्त उल्लेख करेन, या सगळ्यांची मोठी बहीण वय वर्ष 94, त्या आवर आमच्या ताई आत्या कार्यक्रमाला येण्याची इच्छा, त्याहीपेक्षा या सगळ्या भावांचं जे सख्य आहे की जे पुढच्या पिढीपर्यंत आमच्यापर्यंत आलेलं आहे आणि आमच्या भाच्या पुतण्या इथपर्यंत ते झिरपत गेलेलं आहे, त्या सगळ्यांचं श्रेय या सगळ्या प्रथम पिढीला आम्ही नेहमीच देत असतो. आणि त्यांचा उल्लेख मी करीन कारण त्या इतक्या उत्साहाने, त्या फक्त बसू शकत नाहीत, नंतर त्या बोलूही शकल्या असत्या. म्हणजे इतकं त्यांच्याही मनामध्ये आज असणार आहे की आपल्या धाकट्या भावाने इतकं सुंदर लिखाण केलं, त्याबद्दल मी ताई आत्यांचं पण खरंच कौतुक. आणि आमचे प्रसाद म्हणजे आमचे दीर जे आहेत तर तेही उत्साहाने आपल्या आईला कुठे न्यायचंय तुला सांग, म्हणजे आपली आई बसू शकत नाही पण आपल्या आईला आपण न्यायचं, तिला जिथे इच्छा होईल असं एक मातृत्व आणि मुलाचं नातंही आज बघायला मिळणं, त्यांचंही मला खरंच कौतुक वाटतं. आपण कौतुक करावं असं मला वाटतं. आता धन्यवाद. हा औपचारिक कार्यक्रम जो होता तो आता इथे संपला असं मी जाहीर करते. ध्वनी मुद्रक म्हणजे ज्यांनी ध्वनी संयोजन केलं, कुठच्याही प्रकारे आवाज न येता कार्यक्रम होणं हे एक वेगळं यश असतं. तुमचेही मनापासून आभार.
पूर्ण हॉलमध्ये जी व्यवस्था किंवा खानपानाची व्यवस्था ज्यांनी केली त्यांचेही आभार. आणि आपण सर्वजण आवर्जून इथे उपस्थित राहिला. कार्यक्रम भोजनोत्तर संपणार आहे. सर्वांनी उत्तम नाश्त्याचा जसा आस्वाद घेतला तसंच छान भोजनाचा आस्वाद घ्या आणि भोजन करता करता नक्कीच सगळ्यांनी तुम्हाला जे काही मनोगत व्यक्त करायचंय, गप्पा मारायच्या आहेत, त्या गप्पा मारत आपण कार्यक्रमाचा पुढचा भाग करू. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. व्यासपीठावरील व्यक्तींना मी विनंती करते की त्यांनी भोजनासाठी यावं आणि आपण सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
आज गर्जतो मराठा हॉल, बँकेट हॉल, बोरिवली पश्चिम इथे एक हृदय प्रकाशन सोहळा झाला. आमचे परममित्र श्री श्रीधर साठे यांच्या एका पुस्तकाचं, परडी या पुस्तकाचं प्रकाशन झालं. लोकनिर्धार चॅनलतर्फे आपलं स्वागत. नाव सांगा.
मी डॉक्टर प्राची साठे, शिक्षिका होते आणि आता शिक्षण क्षेत्रामध्ये कन्सल्टन्सी करते. मुळात आणि श्रीधर काकांची सून आहे, हे एक वेगळी ओळख आहे. खरं सांगू तर आपण सामान्यतः लेखन करत असतो, आपल्या मनामध्ये आपण खूप ललित लेखन करतच असतो. कागदावर उतरवण्याचं काम फार कमी वेळा होतं आणि काकांनी ते खूप लीलया पद्धतीने केलेलं आहे. मला या पुस्तकाविषयी विशेष गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे ह्यातली शब्द, म्हणजे तरुण मुलं आवर्जून वाचताना त्या शब्दांवर अडखळणार आहेत खरं तर, पण मी असं सांगेन की त्या शब्दांचे अर्थ समजून घ्या, कारण आपल्या मराठी भाषेचा तो ठेवा आहे. म्हणजे पुस्तकांमधलं लालित्य आणि त्या सगळ्या लेखांमध्ये आपण रमणारच आहोत, पण रमताना त्या शब्दांकडे थोडंसं थांबून वळून बघा, त्या शब्दांचा अर्थ लक्षात ठेवा आणि जमलं तर आपल्या रोजच्या जीवनामध्ये त्या शब्दांचा वापर करायला सुरुवात करा. ही मराठी भाषेला तुमच्याकडनं मिळालेली एक छान छोटीशी देणगी असू शकते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे वासुदेव कामतजींच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन झालं. मला असं वाटतं की आज ते इथे का उपस्थित होते याचं कारण मी माझ्या निवेदनात सांगितलं होतं, तेच पुन्हा एकदा सांगते की त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की कितीही उच्च पदावर किंवा प्रसिद्ध चित्रकार ते आज असले तरीसुद्धा आपल्या बालपणापासूनच्या मित्राला न विसरणं आणि त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं हा एक त्यांचा वैशिष्ट्यपूर्ण गुण आणि तोच आपल्याला इथे आज दिसून येतो. त्यामुळे वासुदेव कामतजी आज इथे आवर्जून उपस्थित राहिले, कारण श्रीधर साठे ज्यांचं आज पुस्तकाचं प्रकाशन झालं त्यांचं आणि त्यांचं एक सुहृद असं नातं आहे. आसावरीताई बापट यांच्याबरोबर एक वैचारिक वेगळे संबंध आणि वैचारिक खाद्य एकमेकांशी जसं आपण म्हणतो देवाणघेवाण, ते नातं श्रीधर साठे आणि आसावरीताईंचं असल्यामुळे त्याही आज उपस्थित होत्या. त्यामुळे त्यांचेही छान शब्द आपल्याला ऐकायला मिळाले. आणि अशा पद्धतीने कौटुंबिक होता कार्यक्रम असं आम्ही म्हणत होतो, पण तो खूप छान औपचारिक झाला, कारण तो औपचारिक होणं हाच त्या कार्यक्रमाचं खरं तर यश होतं आणि संघाची असलेली ओळख, त्यामुळे ज्येष्ठ प्रचारकही इथे आज उपस्थित होते. अशा पद्धतीने परडी हे पुस्तक जरूर वाचा. त्या पुस्तकांमधले शब्द लक्षात घ्यावा. आपल्या मराठी भाषेचं जे धन आहे ते पुन्हा एकदा आपल्या भाषेमधनं आपण आचरणात आणूया. हीच खरं तर त्या परडीसाठी दिलेली एक कौतुकाची थाप असेल. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आज इथे संपन्न झाला. माझं मनोगत व्यक्त करायला दिलीत संधी त्याबद्दल धन्यवाद. आणि तुमच्या पुढील संपूर्ण वाटचालीसाठी तुमच्या यूट्यूब चॅनलला मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
लोकनिर्धार चॅनलच्या तुम्ही यूट्यूब चॅनलला तुम्ही मुलाखत दिलीत आणि खूप छान प्रतिक्रिया दिली, कारण हा दुग्ध शर्करायुक्त योग होता. सगळे परिचित अपरिचित, जसं औपचारिकरित्या अनौपचारिक तुम्ही म्हणालात सुरुवातीपासून निवेदनात उत्कृष्ट निवेदनाचा एक नमुना होता.
आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आयोजित केला होता आणि त्याचं जे स्वरूप होतं म्हणजे सुरुवात सरस्वती वंदनेने, त्याच्यानंतर बासरी वादन आणि सगळ्यांनी आपापली मनोगत व्यक्त केली आणि एक कौटुंबिक, औपचारिक आणि अनौपचारिक अशा ह्या कार्यक्रमाचं स्वरूप खूपच सुंदर होतं. खरं तर काकांचं कार्य इतकं मोठं आहे की कमी शब्दांमध्ये त्यांना हे सगळं सांगणं, व्यक्त करणं हे खूप कठीण आहे, पण ते बहुआयामी व्यक्तिमत्व आहे आणि म्हणजे हरहुन्नरी आहेत. लिखाण, वाचन, सामाजिक भान ठेवून इतक्या वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी केलेलं कार्य हे खरंच खूप मोठं आहे. आणि त्यांनी आत्ताच वयाची 75 सुद्धा पूर्ण केलेली आहे, तर त्यासाठी सुद्धा त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ह्याच्या पुढचं आयुष्यसुद्धा असंच एकदम हेल्दी आणि सामाजिक क्षेत्रामध्ये स्वतःला जसं वाहून घेतलेलं आहे तसंच कार्य पुढेही होत राहो आणि त्यांच्या निमित्ताने आम्हाला मार्गदर्शन मिळत राहो. सुषमा स्वराज मंचावर त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळे वक्ते आम्हाला दिलेले आहेत. त्यांचा व्यासंग खूप मोठा आहे, तर असंच मार्गदर्शन त्यांच्या निमित्ताने आम्हाला मिळत राहो आणि त्यांना आणि त्यांच्या परिवाराला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
लोकनिर्धार चॅनलतर्फे आपण आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल आभारी आहोत. धन्यवाद. तर आजच्या कार्यक्रमाला सुषमा स्वराज मंचाचे अध्यक्ष डॉक्टर कट्टीही उपस्थित होते.
मिस्टर कट्टी.
तर त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपल्याला काय ह्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं काय वेगळेपण जाणवलं?
धन्यवाद. आजचा सोहळा जो आहे अत्यंत दृष्ट लागण्यासारखा झाला. मुख्य म्हणजे या सोहळ्याचे अध्यक्षस्थान भूषवलेले वासुदेव कामत यांच्यासारखी हस्ती या कार्यक्रमाला उपलब्ध झाल्यामुळे आणि ते सुद्धा श्रीधर साठेंच्या त्यांची जी अनेक वर्षांपासून जी मैत्री आहे त्यामुळे ते आज उपलब्ध झाले, ही एक मोठीच उपलब्धी असेल.
आणि हे पुस्तक प्रकाशन हे एक बऱ्याच दिवसापासून म्हणजे त्यांच्या मनात होतं, ते बोलून दाखवत होते आणि हा सोहळा आज संपन्न झाला हे खरोखरच एक गौरवास्पद गोष्ट आहे. तसं श्रीधरजी साठे ही व्यक्तीविषयी आता बरंच काही बोलून झालेलं आहे, त्यामुळे त्यात नवीन काही मी भर टाकणार नाही. पण एक म्हणजे माझा त्यांचा परिचय जरी अनेक वर्षांपासून असला तरी अलीकडच्या 3-1 वर्षाच्या काळामध्ये म्हणजे आमची जास्त जवळीक वाढली ती सुषमा स्वराज मंचच्या या कार्यक्रमांमुळे.
आजच्या पुस्तक प्रकाशनाबद्दल काय म्हणाल? सोहळा जो झाला, वक्ते जे बोलले त्यांच्याबद्दल काय नवीन माहिती मिळाली किंवा काय प्रेरणा मिळाली असं काही?
आजचा सोहळा <laughs> आता खरं म्हणजे त्यांच्याविषयी अनेक गोष्टींनी सगळं बरंच काय काय बोललेले आहेत, ते सगळं अक्षरशः खरं आहे, त्यामुळे त्याच्यात आणखीन काही भर घालावी असं मला वाटत नाही. आणि हा त्यांच्या एकंदर व्यक्तिमत्वाला साजेसच आहे आणि हा कार्यक्रम जो झाला तो दृष्टा लागण्यासारखा झाला, यात काही शंका नाही. आणि हे म्हणजे आणि त्यांचा जो म्हणजे त्यांच्यावरचा जो स्नेह आहे, लोकांचं जे प्रेम आहे ते ह्या कार्यक्रमातून पुन्हा पुन्हा स्पष्ट झालं. आणि म्हणजे नुसते म्हणजे श्रीधर साठे ही व्यक्ती असं नाही, ती एक संस्था आता बनलेली आहे. आणि त्यामुळे लोक आज म्हणजे त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींचं त्यांच्याविषयी जे काय ते ठीक आहे, परंतु इतर सर्व जे लोक आता जमले होते आमच्यासारखे, त्यांना म्हणजे श्रीधर साठे हे प्रेरणास्त्रोत म्हणूनच आम्ही बघतो. आणि हे मला त्यांचा गुण अतिशय आवडला आणि आज हे आजच्या कार्यक्रमामध्ये हे पुन्हा पुन्हा उजागर झालं.
धन्यवाद. आपण प्रतिक्रिया आपले आभारी आहे. loknirdhaar चॅनलतर्फे शुभेच्छा. धन्यवाद. आपलं नाव सांगा.
मी शांताराम पाध्ये. श्रीधर कृष्ण साठे यांना मी 1973पासून म्हणजे आम्ही एकत्र काम केलेलं आहे, एका बँकेत काम करत होतो, त्यामुळे त्यांचा माझा परिचय होता. पण काय होतं की बँकिंग सेवामध्ये आपल्या एखाद्या सहकार्याचं कलागुण आपल्याला माहीत नसतात. आणि श्रीधर साठेबद्दल मला एवढंच सांगायचं होतं की हा कट्टर RSSचा, RSS oriented आणि असे RSSचा भक्तगण असा तो तेव्हा आम्हाला नेहमी सातत्याने दिसत होता. कामात तर निष्ठेने काम करायचा, अक्षर सुबक, टापटीपणा या बाबतीत त्याला म्हणजे 100पैकी 100 मार्क. पण जेव्हा रिटायर्ड झाला, म्हणजे रिटायर्ड झाला त्याच्यानंतर मात्र जेव्हा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्याचे काही लेख यायला लागले आणि ते लेख वाचल्यावर या माणसाकडे हे कलागुण मॅक्झिमम आहेत पण ते आपल्याला कसे माहिती नाही याच्याबद्दल मी नेहमी आश्चर्यचकित व्हायचो. आणि मी त्याला सुचवलं सुद्धा की अरे तू चांगले लेख लिहितोयस, चांगलं तुझं वाचन हे पहिल्यापासून त्याचं माझं आम्ही वाचनाबद्दल आम्ही दोघं त्या बाबतीत आहे. पण एखादा विचार शब्दरूपाने मांडणं या बाबतीत त्यांची जी म्हणजे काय म्हणतात हातोटी होती ती अतुलनीय होती.
छोटी छोटी
आणि मला आनंद का होते की एवढ्या आज त्यांनी नुकतीच 75 वर्ष पूर्ण केली आणि 75च्या पूर्णच्या वेळेला त्यांचं पहिलं पुस्तक प्रकाशन होतं आहे की त्यांनी असंख्य गोष्टी लिहिल्या असतील, असंख्य विचार धन त्यांच्याकडे असेल, त्यामुळे हे पहिलं ही सुरुवात आहे.
पूर्ण.
माझ्या मते सुरुवात ते पुस्तक तर छानच आहे, कारण ते वास्तविकतेवर जास्त भर आहे आणि वास्तविकतेवर भर दिला तर कोणाही वाचकाला त्याचं आकलन लगेच होतं, प्रॅक्टिकल आहे. आणि त्यामुळे अशाच तऱ्हेची त्यांनी पुढील काळामध्ये पुस्तकं लिहावी आणि वाचकांना तृप्तता द्यावी याचं धन्यवाद.
माझं नाव नंदा एकनाथ मांजवकर.
हां, आपल्या आजच्या प्रकाशन सोहळ्याबद्दल प्रतिक्रिया जाणून घ्यायची इच्छा आहे, तर आपण लोकनिर्धारच्या काय प्रतिक्रिया द्याल? ठीक आहे,
मला खरोखरच आवडेल,
ठीक आहे.
खरोखरच आवडलं मला. प्रतिक्रिया देण्याची इच्छाच होती. मी पूर्ण नाव माझं सांगितलं याकरता की साठे काकांची माझी ओळख माझ्या मिस्टरांच्या माध्यमातून त्यांच्या बँकेतले ते मित्र म्हणून, आणि माझं लग्न झाल्यापासून ह्यांच्या श्रीधर साठेंच्या ओळखीमुळे आणि तुमच्या बँकेतल्या इतर वातावरणामुळे एक सुंदर ज्ञानमय वातावरण आमच्या भोवती सुद्धा झालं होतं. त्या सगळ्याचं आज सर्वात दर्जेदार स्वरूप मी या प्रकाशन सोहळ्याच्या माध्यमातून पाहिलं. कारण इथे येणारी प्रत्येक व्यक्ती आणि इथे जे जे आम्ही ऐकलं तो प्रत्येक शब्द ज्ञानात भर घालणारा आणि आपल्याला संपन्न करणारा असा वाटला मला. कारण ज्यांना ज्यांना बोलतं केलं स्टेजवर, फार ठराविक 4-5 जणच बोलली, पण त्या 4-5 जणांच्या माध्यमातून त्या पुस्तकाबद्दल आणि साठेंच्या मूळ स्वभावाबद्दल, माणसं जोडण्याबद्दल आणि ज्ञान आपण गोळा करून सर्वांमध्ये वाटण्याच्या वृत्तीबद्दल बोलताना आम्हाला जे काय मिळालं ते आमच्या परडीमध्ये सुद्धा खूप काही साठवण झाली आहे. पुस्तक नक्कीच परडीने सगळ्या विविध फुलांनी भरलेलं असेल आणि त्या फुलांचा सुगंध आमच्या आयुष्यात खूप दरवळणार. जसे साठे आत्तापर्यंत ज्या त्यांचा मनुष्य संग्रह आहे, मित्रपरिवार आहे किंवा कुटुंब आहे, त्याच्यात त्यांचा परिमळ जसा दरवळत असतो तसा आता यापुढे आमच्या आयुष्यात दरवळणार आणि तो दरवळत राहणार. खूप खूप धन्यवाद या सोहळ्याला बोलवल्याबद्दल आणि प्रतिक्रिया व्यक्त करून देण्याबद्दल.
त्यांचं वय आता 75 आहे.
धन्यवाद.
त्या 75व्या वर्षी त्यांनी हे केलं. तसंच पुस्तक प्रकाशन जे मुखपृष्ठ होतं पुस्तकाचं, ते वासुदेव कामत ज्यांना आत्ताच नुकतीच पद्मश्री मिळाली द्रौपदी मुर्मूजींच्या हस्ते, राष्ट्रपतींच्या हस्ते, तसंच ज्या प्रस्तावना लिहिल्या त्या अरुंधती बापट, त्याही या सोहळ्याला उपस्थित होत्या. त्यांचेही विचार तुम्ही ऐकले तर तुम्हाला काय वाटलं? आणि प्रकाशिका देखील हजर होत्या, तर त्याबद्दल थोडक्यात सांगा. प्रकाशन सोहळा अतिशय उत्तम झाला, पण यांच्याबद्दलही विचारधन तुम्हाला जे त्यांनी दिलं तर त्याबद्दलही थोडक्यात सांगाल तर उत्तम.
नक्कीच.
पद्मश्री वासुदेव कामत यांचा एक प्रोग्राम आम्ही आत्ता आपण ज्ञानसागर MP थिएटरला पाहिला होता आणि त्यांचं त्या चित्रांचं वर्णन करताना त्यांचा अभ्यास किती आहे हे कळलं होतं. आणि साठेकाकांच्या पुस्तकाला त्यांनी काय चित्ररूपात उतरवलंय हे पाहण्याची उत्सुकता खूप लागली आणि भाग्य खरोखर आपलं की अशा मोठ्या व्यक्तीला इतक्या समोरून आपण पाहतोय आणि त्यांच्याकडनं जे काही साठेंच्या विचारांना मी मूर्त स्वरूप कसं दिलं, चित्रस्वरूप कसं दिलं हे ऐकताना खरोखर खूप धन्य वाटलं. आसावरी बापट बोलायला लागल्या आणि त्या असं खरंच वाटलं की विद्या वाचस्पती म्हणजे काय असतं आणि एवढे सुंदर सुंदर शब्द, सुंदर सुंदर विचार कानावरून जात होते. खूप छान वाटलं. अशा खरोखर पुस्तकाचा दर्जा काय असेल ते त्या या दर्जेदार माणसांच्या भाषणातून कळलं. निलिमाताईंनी इतक्या नम्रपणे त्यांनी सांगितलं, एवढ्या मोठ्या प्रकाशन काय प्रकाशिका असूनही त्या विनम्रपणा या सर्वांमधून बघायला मिळाला आणि मोठ्या व्यक्तींच्या सान्निध्यात राहता आलं एवढ्या वेळात, म्हणून साठे काकांना त्याबद्दल धन्यवाद.
निवेदन कसं काय होतं?
निवेदन प्राचीचं, प्राची आम्हाला असं मला मुलीसारखी पण मैत्रिणीसारखी पण अशी वाटते. समारंभ संपल्याबरोबर मी पहिल्यांदा जाऊन तिला मिठी मारली की तुझ्या निवेदनामध्ये कसलीही कसूर नव्हती, सर्व गोष्टींचं, सर्व व्यक्तींचं, सर्व प्रसंगांचं आणि सगळं काही कंप्लीट होण्याचं एवढं भान तो सुंदर जपलंस आणि त्याला एक सुंदर दर्जा दिला, कुठेही न अडखळता. खरोखर शिक्षण क्षेत्राशी निगडीत असं अतिशय उच्च दर्जाचं खूपच सुंदर निवेदन तिने केलं आणि त्यामुळे तो कार्यक्रम सुसंबद्ध आणि वेळेमध्ये सुंदर झाला.
मराठा गरजतो बँकेट हॉल, बोरिवली पश्चिम येथे सकाळी 10:30 वाजता पुस्तक प्रकाशन सोहळा परडी, लेखक श्रीधर साठे यांचा सोहळा अतिशय उत्कृष्ट होता.